आमेर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते जमीर खान उर्फ जम्मूभाई यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त वणी येथील आशियान हॉल येथे भव्य खतना शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या प्रमाणात शिबिरार्थ्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. त्यानंतर येथेच खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यासह मान्यवरांच्या हस्ते अपंगांना तीन चाकी सायकल व गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप आणि ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर अपंग कल्याण निवासी शाळेत अपंगा विद्यार्थ्यांसोबत भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. येथील कार्यक्रमानंतर ग्रामीण रुग्णालय वणी येथे रुग्णांना फळवाटप आणि ब्लँकेट वाटप करण्यात आले आणि सद्गुरू बाजीराव महाराज वृद्धाश्रम येथे वृद्धांना ब्लँकेट व भोजनदान करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आमेर बिल्डरचे संचालक जमीर खान उर्फ जम्मूभाई हे मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असून सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांनी मागील वर्षी सुद्धा वाढदिवसानिमित्त विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता.
भानुराव प्रतिभाताई धानोरकर यहाँ पर तशरीफ लाई, उनका हम तहे दिल से उनका हौसला बढ़ाए, इस्तकबाल करें।
हेलो, चंद्रपुर वनी अर्नी लोकसभा खासदार प्रतिभाताई धानोरकर जम्मू भाई का इस्तकबाल कर रहे हैं। इसी के बाद में अशफू साहेब खा पठान, इन्हें व्हील चेयर दी जाएंगी।
बच्चे लेके जाओ, बच्चे. तुम आ जाओ, तुम आ जाओ. लेडीज को भेजो, लेडीज में तो लेडीज.
और एक जना आ जाए, चार जने हो जाएंगे.
पीछे लो, ये इसको पीछे लो इनको. ये
बस बस, आप नीचे रुक जाए, आप 2 मिनट रुक जाए. अब हम सबको आपको वाटप करेंगे. 2 मिनट रुक जाए अब.
इधर इधर ध्यान दो ना जी, फोटो निकालो.
राजू भाऊ कासावार सुद्धा मंचावर उपस्थित झालेले आहे. जम्मू भाऊ यांचा वाढदिवस निमित्त साजरा करण्याकरिता ओम भाऊ, विवेक भाऊ मांडवकर त्यांचं नाव घेणार आहे. त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. राजू भाऊ कासावार यांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप होणार आहे. श्यामादेवी तोटावर यांच्या हस्ते सोनी यांना ब्लँकेटचं वाटप होत आहे. त्यांनी कृपया मंचावर येण्याची कृपा करावी. होत आहे. जम्मूभाई यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम इथं राबविण्यात येत आहे.
राजू भैया, ये ओम भैया,
कासावार साहेबांच्या हस्ते ओम भैया ठाकूर अपने शुभ हाथों से ब्लैंकेट का वाटप करेंगे.
ब्लँकेटचं वाटप होत आहे.
वाढदिवस प्रथमतः मी वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते की त्यांच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, त्यांना अपेक्षित असणारं यश ईश्वर त्यांना देवो. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण बघितलं असेल की समाजात जे होतकरू आणि गरजू आहे, काही लोकांना शिलाई मशीनचं वाटप, काही जे विकलांग आहे त्यांना सायकलचं वाटप आणि ब्लँकेटचं सुद्धा वाटप, म्हणजे कुठेतरी ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाप्रती आपलं काहीतरी देणं लागतं, ही बांधिलकी मनात ठेवून आज जम्मूभाईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा आगळा वेगळा असा उपक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला आहे. आणि नक्की या उपक्रमातून ज्या ज्या लोकांना लाभ मिळेल, खरंच जे गरजू लोक ज्यांना गरज आहे अशा लोकांना या उपक्रमाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आज जम्मूभाई हा माझ्या लहान भावासारखा आहे, वयानं जरी मोठा असला तरी तो लहान भावासारखा आहे. आणि आज या ठिकाणी मी खासदार म्हणून नाही तर त्याची एक अक्काची बहीण म्हणून या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्याकरता उपस्थित झाली आहे. आणि माझा हा भाऊ दिवसेंदिवस प्रगती करो आणि त्याला हवं असणारं यश प्रभू त्याला देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.